नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण दिशा म्हणजेच डायरेक्शन यावरचे काही उदाहरणे पाहणार आहोत. या सेशनमध्ये तुम्हाला दिशा या टॉपिकवरची कुठलीही अडचण राहणार नाहीत. ठीक आहे, तर आपण दोन सेशनमध्ये संपूर्ण दिशावरचे उदाहरणं या ठिकाणी शिकून पूर्ण करणार आहोत. तर व्हिडिओ शे शेवटपर्यंत बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपल्याला आजच्या या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत. तर सुरुवातीला दिशावरचे काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ. एका मिनिटामध्ये आपण बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ आणि लगेच आपल्या प्रश्नाकडे वळूया. आता सुरुवातीला बघा, दिशामध्ये हे दिशा ज्ञान असणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग काय आहे बघा, तर सुरुवातीला वरच्या बाजूला काय घ्यायचं आहे, उत्तर दिशा घ्यायची आहे. ठीक आहे, वरच्या बाजूला बघा ही उत्तर दिशा दस अस दिसत असेल तुम्हाला, ही दिशा उत्तर या ठिकाणी वरच्या बाजूला घ्यायचं आहे. लगेच त्याच्या विरुद्ध बाजूला तर दक्षिण दिशा असणार आहे. ठीक आहे, दक्षिण, त्याच्यानंतर उजव्या साईडला पूर्व आणि डाव्या साईडला पश्चिम दिशा घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही आहे दिशा. आता त्याच्यामध्ये बघा उपदिशा असतात चार, माहिती असेल सर्वांना. तर बघा आग्नेय पूर्व आणि दक्षिणच्या सेंटरला असते, माहिती असेल. ओके, आता त्याच्यानंतर बघा या ठिकाणी आग्नेय आलं, ठीक आहे, दक्षिण आणि पूर्वच्या सेंटरला. त्याच्यानंतर बघा उत्तर आणि पूर्वच्या मध्यभागी ईशान्य दिशा असते. ओके, ही उपदिशा आहे. ओके, त्याच्यानंतर बघा पश्चिम आणि उत्तर यांच्यामध्ये वायव्य दिशा असते आणि पश्चिम आणि दक्षिण याच्यामध्ये नैऋत्य ही उपदिशा असते. ओके, हे चार उपदिशा आहे. पूर्व उत्तरच्या विरुद्ध दक्षिण, पूर्वेच्या विरुद्ध पश्चिम, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता बघा ही जी उपदिशा आहे ही लक्षात कशी ठेवायची, तर ट्रिक मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आई वान दे, यावरतून कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं बघा. दक्षिणपासून सुरुवात करायची आहे. आ म्हणजे आग्नेय, ई म्हणजे ईशान्य, वा म्हणजे वायव्य, न म्हणजेच नैऋत्य, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. ही उपदिशा जर तुम्हाला लक्षात राहिली तर दिशावरचे एकही उदाहरण तुम्हाला या ठिकाणी अवघड जाणार नाही. ओके, ही जी दिशाची या ठिकाणी डायग्राम काढलेली आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि एकदा प्रॅक्टिस करायची आहे. ओके, आपण दोन व्हिडिओमध्ये दिशा टॉपिक पूर्ण करणार आहोत. तुम्हाला या टॉपिकवरचे कुठलीही अडचण राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा यामध्ये आपण कशा पद्धतीचे क्वेश्चन्स घेतलेले आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि मित्रांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, कारण येणाऱ्या अपकमिंग क्लासची व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे, चला आपण आपल्या सेशनकडे वळूया.
बघा मित्रांनो, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. प्रश्न काय दिलेला आहे बघा, सुरुवातीला नीट वाचायचं आहे आणि त्याच्यानंतरच आन्सर द्यायचा आहे. बघा प्रश्न आहे, अमित उभा असलेल्या जागेपासून पूर्वेच्या दिशेने तीस मीटर चालला, नंतर उजवीकडे वळून चाळीस मीटर चाल चालला, नंतर डावीकडे वळून तीस मीटर चालला. आता तो मूळच्या ठिकाणापासून कोणत्या दिशेला उभा आहे? ठीक आहे, प्रश्न वाचून घ्यायचा आहे आणि एक एक वाक्य वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर डायग्राम काढायचे आहे. बघा कशा पद्धतीने डायग्राम तयार होते. अमित उभा असलेल्या जागेपासून पूर्व दिशेने तीस मीटर चालला. सुरुवातीला दिशा लिहून घ्यायची बघा, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. त्याच्यानंतर बघा दक्षिण आणि पूर्वेच्या सेंटरला आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य. आ ई वा न दे. ठीक आहे, दे म्हणजेच दक्षिणच्या ठिकाणी येऊन थांबायचं आहे. आता बघा याला सॉल्व कशा पद्धतीने करायचं आहे. सुरुवातीला वाक्य वाचा, अमित उभा असलेल्या जागेपासून पूर्व दिशेने तीस मीटर चालला. आता बघा अमितची मूळ दिशा ही या ठिकाणी असणार आहे. ओके, मग इथून तो तीस मीटर पूर्व दिशेने, बघा ही पूर्व दिशा या साईडला आहे, म्हणजे तीस मीटर या ठिकाणी तो चालत गेला. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा नंतर तो उजवीकडे वळून चाळीस मीटर चालला. आता उजवी दिशा कोणती असणार आहे, त्याचा तोंड या दिशेला असल्यावर उजली उजवी दिशा दक्षिण साईडला येणार आहे. मग दक्षिण साईडला तो किती मीटर चालेल, मग चाळीस मीटर चालेल. आता तो या ठिकाणी येऊन थांबलाय. ठीक आहे, नंतर बघा पुन्हा काय म्हटलेलं आहे, नंतर डावीकडे वळून तीस मीटर चालला. आता बघा डावी दिशा कोणती असणार, दक्षिण दिशेला तोंड असेल तर डावी दिशा ही असेल. मग किती मीटर चालत गेला, तीस मीटर चालत गेला आणि आता इथे तो थांबलेला आहे. बघा आता तो मूळच्या ठिकाणापासून कोणत्या दिशेला उभा आहे, आता बघा तो या ठिकाणी उभा आहे. ओके, आता हे आहे त्याचा शेवटचा पॉईंट आहे की नाही, हे आहे शेवटचा पॉईंट. ठीक आहे, आणि बघा हा आहे सुरुवातीचा पॉईंट आहे की नाही, इथून त्यांनी सुरुवात केली, हा आहे सुरुवातीचा पॉईंट आणि हा शेवट पॉईंट. मग मूळ ठिकाणापासून म्हटलेलं आहे, मग त्याची दिशा बघा अशी असणार आहे की नाही, असणार ना. मग आता मूळ दिशा कुठे आहे, तर या ठिकाणी वायव्येला मूळ दिशा आहे आणि विचारले की मूळ ठिकाणापासून कोणत्या दिशेला, मग मूळ ठिकाणापासून कोणत्या दिशेला असेल तर तो आग्नेय दिशेला असेल. बघा या ठिकाणी आग्नेय दिशा आली, दक्षिण आणि पूर्वच्या सेंटरला आग्नेय. ऑप्शन सी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. तर काय उत्तर द्यायचं मित्रांनो, आग्नेय. समजलं आता सर्वांना? ठीक आहे, अशा पद्धतीने एक एक वाक्य वाचायचं आहे आणि त्यानुसार डायग्राम तयार करायचे आहे. डायग्राम शिवाय आपल्याला दिशावरचे उत्तर काढता येणार नाही. ओके, तर बघा अशा पद्धतीने प्रश्नाचे करेक्ट उत्तर आपल्याला देता येतात. ओके मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अशाच टाईपचे प्रश्न आपण भरपूर या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत. ठीक आहे, चला मग पुढचा प्रश्न बघूया. आता बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, एक मुलगा त्याच्या घरापासून दक्षिणेकडे तेवीस मीटर जातो, तेथून पूर्वेकडे वळून बारा मीटर चालतो, तेथून पुन्हा उत्तरेकडे अठरा मीटर चालतो, तर मूळ स्थानापासून तो किती मीटर अंतरावर आहे? आता बघा, या प्रश्नावरून आपल्याला आकृती तयार करायची आहे. बघा, सुरुवातीला एक वाक्य वाचायचं आहे. एक मुलगा त्याच्या घरापासून दक्षिणेकडे, बघा दिशा या ठिकाणी दिलेली आहे, त्याला अंडरलाईन करायचं आहे, दक्षिणेकडे तेवीस मीटर जातो. आता दक्षिणेकडे म्हटल्यावर सुरुवातीला दिशा लिहून टाकायचं, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. आता उत्तरेकडे म्हणजेच खालच्या दिशेने येणार, म्हणजे हा जो आहे हा त्याचा मूळ पॉईंट आहे. ओके, हा पॉईंट काय असणार आहे तर त्याचा मूळ पॉईंट आहे. मग दक्षिणेकडे किती, तर तेवीस मीटर चालत गेला. ठीक आहे, आता तेवीस मीटर चालत गेल्याच्या नंतर तिथून पूर्वेकडे वळून बारा मीटर चालला. आता बघा पुन्हा दिशा आली पूर्वेकडे. मग आता बघा या ठिकाणी येऊन थांबला. पूर्वेकडे म्हणजेच कोणत्या दिशेला, या दिशेला जावं लागेल. हे बघा पूर्व दिशा इकडे आहे. मग किती मीटर चालतो तो, बारा मीटर. मग या ठिकाणी बारा लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, बारा मीटर लिहिलं. तिथून पुन्हा उत्तरेकडे, आता बघा या ठिकाणी येऊन थांबला. उत्तरेकडे म्हणजेच वरच्या दिशेला जावं लागेल, आहे की नाही, इथून वरी जावं लागेल. किती, अठरा मीटर. हे बघा उत्तर आहे अठरा मीटर, म्हणजे या ठिकाणी अठरा मीटर तो चालत गेला. तर मूळ स्थानापासून तो किती मीटर अंतरावर आहे? आता बघा अठरा मीटर चालून तो या ठिकाणी येऊन थांबला. आता बघा हे आहे शेवटचा पॉईंट त्याचा, हा काय आहे शेवटचा पॉईंट, हा आहे मूळ पॉईंट. आता इथून इथपर्यंतचं अंतर विचारले. आता हे अंतर काढायचे कसे बघा, या ठिकाणी बघा हे अठरा मीटर, हे एवढं अठरा आहे, आहे ना. मग हे अठरा असेल तर एवढा पॉईंट पण हे पण अठराच असणार की नाही. हे बघा या ठिकाणी इथून तर इथपर्यंत अठराच असणार आहे, इथून इथपर्यंत अठरा म्हटल्यावर इथून इथपर्यंत अठराच असणार. मग आता बघा हे टोटल अंतर तेवीस आहे, त्यापैकी इथून इथपर्यंत अठरा आहे. तर मग बघा हे अंतर आपल्याला काढता येईल कशा पद्धतीने, मग हे तेवीसमधून अठरा वजा करायचे डायरेक्ट, आहे की नाही. तेवीसमधून आपण जर अठरा वजा केले तर किती शिल्लक राहतील मित्रांनो, पाच. म्हणजेच इथून इथपर्यंतचं अंतर किती मिळाले, पाच मीटर. ओके, आता बघा हे एवढं अंतर आपल्याला या ठिकाणी मिळाले पाच मीटर. आता एव इथून इथपर्यंत अंतर काढता येईल बघा, या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत. तर कशा पद्धतीने बघा, हा पॉईंट आणि हा पॉईंट, या पॉईंटमधला अंतर किती आहे, बारा मीटर. तर या ठिकाणी पण किती असणार आहे, बाराच मीटर असणार आहे, आहे की नाही. हा डिस्टन्स सेम असणार आहे, या हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स सेमच असणार. मग हा बारा मीटर आहे तर हा पण बाराच मीटर असणार आहे की नाही. मग आता बघा हा त्रिकोण तयार झाला. ठीक आहे, पाच बारा आता हे काढायचं आहे. मित्रांनो तुम्हाला जर त्रिकुटे माहिती असेल तर तुम्ही डायरेक्ट आन्सर देऊ शकता, पाच बारा तेरा. आता हे तेरा मीटर कशा पद्धतीने येईल, या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल पायथागोरसचा थेरम, म्हणजेच मी या ठिकाणी पॉईंट देणार, हा ए, हा देणार बी आणि हा देणार C. Okay, A B C. आता तुम्हाला पायथागोरसचा प्रमेय माहीत असेल काय आहे, तर कर्णाचा वर्ग म्हणजेच ए सीचा वर्ग, हा आहे कर्ण.
ए सीचा वर्ग बरोबर काय असणार आहे, ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग आहे की नाही. आता यांच्यामध्ये किमती ठेवायच्या आहे. ए बी किती आहे पाच, मग पाचचा वर्ग करा किती येईल पंचवीस अधिक बी सी, बघा हा पॉईंट आहे बी सी, बारा याचा वर्ग केला तर किती येईल एकशे चौवेचाळीस. आता पंचवीस आणि एकशे चौवेचाळीस यांची बेरीज करणार, पाच अधिक चार नऊ, दोन अधिक चार सहा आणि एकला एक लिहिलं. ए सीचा वर्ग बरोबर एकशे एकोणसत्तर आलं. फक्त आपल्याला ए सी काढायचा आहे, वर्ग कॅन्सल करायचा. वर्ग कॅन्सल करत असताना दोन्ही बाजूचा घ्यायचा वर्गमूळ, म्हणजेच या ठिकाणी काय होईल वर्गमुळात ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात एकशे एकोणसत्तर. आता बघा वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले, राहिला फक्त ए सी बरोबर एकशे एकोणसत्तर कशाचा वर्गमूळ आहे तर तेरा या संख्येचा वर्गमूळ आहे. म्हणजेच आपल्याला कर्ण मिळाले मित्रांनो, ए सी हा कर्णच आहे ना, कर्ण बरोबर किती मिळाले तेरा मीटर. आपल्याला कर्णच विचारलं होतं तर तेरा मीटर या ठिकाणी हा डिस्टन्स किती येईल तेरा मीटर येईल. ओके, आता क्लिअर झालं सर्वांचं. म्हणजेच आपल्या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन एकमध्ये या ठिकाणी दिलेला आहे तेरा मीटर हे आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आलेलं आहे. ओके, जर तुम्हाला त्रिकुटे माहिती असेल तर पाच बारा आणि कर्ण किती येणार आहे मित्रांनो तेरा, हे पण आपल्याला या ठिकाणी करेक्ट आन्सर यावरून काढता येतो. ओके, क्लिअर झालं मित्रांनो. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली बघा तुम्हाला सबस्क्राईब नावाचा बटन दिसत असेल, त्याला क्लिक करायचं आहे आणि सोबतच जो घंटेचा बटन आहे बेल आयकॉन त्याला पण प्रेस करायचं आहे, कारण येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील आणि दररोज आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज आपण अपलोड करत आहोत. ठीक आहे मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे. चला पुढचा प्रश्न बघायचा मग आता बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, एका काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजू प्रत्येकी तीन सेमी व चार सेमी अशा आहेत तर तिची तिसरी बाजू किती लांबीची असेल. आता बघा प्रत्येकी दोन बाजू म्हणजे या ठिकाणी बघा एक बाजू तीन सेंटीमीटर आणि चार सेंटीमीटरची दिलेली आहे आणि विचारलं आपल्याला कर्ण म्हणजे तिसरी बाजू विचारली, ही पहिली बाजू, ही दुसरी बाजू आणि ही तिसरी बाजू विचारलेली आहे. आता बघा हे त्रिकोण तयार झाले, काटकोन त्रिकोण म्हटलेलं आहे, मग काटकोन त्रिकोण काढलं आणि या ठिकाणी आपण बाजू लिहून घेतली. आता ही तिसरी बाजू कशा पद्धतीने काढणार, तुम तुम्हाला जर त्रिकुटे माहिती असेल तीन चार या ठिकाणी किती येतो मग? पाच येतो डायरेक्ट, आहे की नाही? त्रिकुटी माहिती असेल, तीन चार पाच, पाच हे कर्ण आहे. मग आता बघा त्रिकुटी माहिती नसेल तर आपण या ठिकाणी पायथागोरसच्या प्रमेयानुसार सुद्धा सॉल्व करू शकतो. मग पायथागोरसचा प्रमेय काय आहे माहिती असेल, कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. यालाच आपण कसं लिहितो, कर्ण काय आहे ए सीचा वर्ग बरोबर पाया काय आहे बी सीचा वर्ग अधिक आणि उंची काय आहे ए बीचा वर्ग. ओके, आता बघा यांच्यामध्ये आपल्याला किमती ठेवायची आहे. ए सी काढायचं आहे म्हणजे मी या ठिकाणी एक्सचा वर्ग लिहू शकतो, एक्स कन्सिडर केलं. ओके, किंवा ए सी ठेवलं तरी चालेल. आता बघा बी सी, बी सीची व्हॅल्यू किती आहे तीन. मग तीन या संख्येचा वर्ग करावा लागेल, तीनचा वर्ग किती येईल नऊ. आता ए बी बघा चार आहे, मग चार या संख्येचा वर्ग केला तर सोळा येईल. ओके, नऊ अधिक सोळा गेले तर किती येईल मित्रांनो, बेरीज पंचवीस येईल. आता बघा एक्सचा वर्ग आहे, हे वर्ग आपल्याला कॅन्सल करायचे, वर्ग कॅन्सल करायचे म्हणजेच दोन्ही बाजूचा घ्यायचा वर्गमूळ, दोन्ही बाजूचा आपण घेतलाय वर्गमूळ. ओके, आता बघा वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले, राहिलं काय एक्सच राहिलं. आता बघा पंचवीसचा वर्गमूळ किती येईल पाच, ही एक्सची किंमत मिळाली पाच. मग एक्स आपण काय म्हटलं होतं कर्ण म्हणजेच ए सी आहे की नाही, मग यालाच आपण कर्ण म्हणणार. मग बघा तिसरी बाजू किती आली पाच सेंटीमीटर, ऑप्शन तीनमध्ये बघा या ठिकाणी दिलेलं आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ओके मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ठीक आहे, चला मग पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा प्रश्न काय दिलेला आहे, राम दक्षिणेकडे आठ किलोमीटर चालत गेला, नंतर तो डावीकडे वळून सहा किलोमीटर चालत गेला, तर सध्या तो मूळच्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे? दिशा जर आलं की सुरुवातीला डायग्राम काढायची आहे. दिशा टॉपिकमध्ये डायग्राम अतिशय महत्त्वाचा आहे. ओके, डायग्रामशिवाय आपल्याला प्रश्नाची उत्तरं देताच येणार नाही. आता बघा या ठिकाणी पहिले वाक्य वाचायचं आहे, राम दक्षिणेकडे आठ किलोमीटर चालत गेला. बघा दक्षिण दिशा आली, अंडरलाईन केलंय, किती किलोमीटर आठ किलोमीटर. आता दक्षिण म्हणजे काय तर उत्तरेकडून दक्षिणेकडे जाईल तो, आहे की नाही. मग हा पॉईंट असेल त्याचा मूळ ठिकाण, हा काय असेल मूळ ठिकाण असेल. ओके, मग किती किलोमीटर चालत गेला आठ किलोमीटर चालत गेला. बघा या ठिकाणी आठ किलोमीटर लिहून घेतलंय आपण. ओके, आता बघा या ठिकाणी येऊन थांबलाय तो. नंतर बघा नंतर तो डावीकडे वळून सहा किलोमीटर चालत गेला. आता बघा त्याची दिशा दक्षिण आहे, त्याचं तोंड दक्षिण दिशेला आहे, तर मग डावी बाजू कुठे असेल तर पूर्व दिशेला असेल, म्हणजेच तो पूर्व दिशेला सहा किलोमीटर चालत गेला. बघा आता तो पूर्व दिशेला सहा किलोमीटर चालत गेला, मग या ठिकाणी थांबला, तर सध्या तो मूळच्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे? मग आता हे सध्या म्हणजे सध्या कुठे आहे सी पॉईंटवरती येऊन थांबलंय. ठीक आहे, सध्या म्हणजे शेवटचा पॉईंट.
ओके, सध्या शेवटचा पॉईंट सी वरती आहे आता तो. मग मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर आहे म्हणजेच हा अंतर आपल्याला काढायचा आहे. मग कशा पद्धतीने काढणार, तर त्रिकुटावरून पण काढू शकतो आणि पायथागोरसच्या प्रमेयानुसार सुद्धा काढू शकतो. आता बघा पायथागोरसचा प्रमेय कशा पद्धतीने वापरायचा आहे. मग आपल्याला माहिती आहे कर्णाचा वर्ग, मग हा त्रिकोणाचा कर्ण आहे, आहे की नाही. मग आपण काय लिहिणार या ठिकाणी, ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. आता यांच्यामध्ये किमती ठेवू. ए सी काढायचा आहे, मग ए बीची किंमत माहिती आपल्याला आठ आहे, आठचा वर्ग करा आठी आठी चौसष्ट अधिक बी सीची किंमत माहिती आहे सहा, सहाचा वर्ग करायचा आहे सहा सहा छत्तीस. आता यांची करणार बेरीज बघा, सहा चार दहाशे शून्य, हातचा एक सहा आणि या ठिकाणी चार झाले दहा, किती आला शंभर. आता हे बघा ए सीचा वर्ग मिळाले शंभर, फक्त आपल्याला ए सी पाहिजे. हा वर्ग कॅन्सल करण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूचा वर्गमूळ घ्यावं लागेल. म्हणजे या ठिकाणी वर्गमुळात येईल ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात येईल शंभर. आता बघा हे वर्ग आणि वर्गमूळ झाले कॅन्सल, मग राहिला काय फक्त ए सी राहिला. शंभरचा वर्गमूळ दहा येतो. मग ए सी मिळाला मित्रांनो दहा सेंट किती दहा किलोमीटर. ए सीच काढायचं होतं, किती मिळालं मग दहा किलोमीटर. बघा ऑप्शन दोनमध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. समजलं आता सर्वांना? ठीक आहे. फक्त आपल्याला हा जो पायथागोरसचा प्रमेय आहे एवढाच लक्षात ठेवायचा आहे. मग आपल्याला किमती प्रश्नामध्ये दिलेले असतात. ओके, समजलं आता सर्वांना? मित्रांनो अशाच पद्धतीचे क्वेश्चन दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला यापेक्षा थोडंसं अवघड लेवलचा प्रश्न बघायचा आहे. बघा कशा पद्धतीने विचारलेला आहे ते. बघा प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे. या ठिकाणी एक व्यक्ती उत्तरेस सरळ दहा किलोमीटर चालत गेला, नंतर उजवीकडे वळून तेथून पाच किलोमीटर अंतर चालून पुन्हा तेथून दक्षिणेने दक्षिण दिशेने अठरा किलोमीटर चालला, पुन्हा उजवीकडे वळून अकरा किलोमीटर चालला, तर तो आपल्या मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे? ठीक आहे. आता बघा या प्रश्नावरून आपल्याला डायग्राम तयार करायची आहे. ते कशा पद्धतीने करणार बघा. बघा पहिले एक वाक्य वाचायचं आहे. एक व्यक्ती उत्तरेस, बघा दिशा आली उत्तरेस सरळ दहा किलोमीटर चालत गेला. आता उत्तरेस म्हणजेच दक्षिणेकडून उत्तरेकडे चालत गेला आहे की नाही. मग आता तो या ठिकाणी आहे, उत्तर दक्षिणेकडून उत्तरेस किती दहा किलोमीटर. मग बघा या ठिकाणी दहा किलोमीटर तो चालत गेला, इथून इथपर्यंत दहा किलोमीटर चालत गेला. नंतर उजवीकडे वळून तेथून पाच किलोमीटर अंतर चालून गेला. आता बघा या ठिकाणी त्याची दिशा आहे, तोंड आहे उत्तर दिशेला, मग उजवी दिशा कोणती असणार, ही असणार आहे की नाही. किती किलोमीटर, तर पाच किलोमीटर अंतर. बघा या ठिकाणी पाच किलोमीटर अंतर इथपर्यंत येऊन थांबला तो. ओके, नंतर बघा पुन्हा तेथून दक्षिण दिशेने, आता बघा या ठिकाणाहून तो दक्षिण दिशेने अठरा किलोमीटर अंतर चालला.
आता दक्षिण दिशा म्हणजेच खालच्या दिशेला यावं लागेल, आहे की नाही. मग या दिशेला किती किलोमीटर, अठरा किलोमीटर तो चालत गेला, म्हणजे या ठिकाणी येऊन पोहोचला तो. पुन्हा उजवीकडे वळून अकरा किलोमीटर चालला. आता उजवीकडे म्हणजे दक्षिणेला जर तोंड असेल तर त्याची उजवी दिशा कोणती असेल, ही असेल, आहे की नाही. मग किती किलोमीटर, अकरा किलोमीटर चालत गेला तर तो मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे. आता बघा या ठिकाणी डायग्राम कशा पद्धतीने तयार झाली. बघा एवढ्या आपल्याला अंतर दिलेले आहे, मग हा अंतर आपल्याला काढावं लागेल, आहे की नाही. काय विचारलेले, आता तो मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे. ठीक आहे, आता मूळ स्थानापासून अंतर काढायचं आहे तर ते कशा पद्धतीने बघा. आता या ठिकाणी बघा हे पूर्ण डिस्टन्स आहे, इथून इथपर्यंतचा अकरा किलोमीटर आहे. ठीक आहे, इथून इथपर्यंतचा अकरा किलोमीटर आहे आणि हा आहे त्याचा शेवटचा पॉईंट. ठीक आहे, मग इथून तो किती अंतरावर आहे मूळ स्थानापासून ते आपल्याला काढायचं आहे. बघा कशा पद्धतीने काढणार. आता काय करायचं बघा, हे पूर्ण अकरा आहे. मग बघा हा जो डिस्टन्स तुम्हाला दिसत असेल पाच किलोमीटर, मग या ठिकाणी पण पाच किलोमीटरच असणार आहे, आहे की नाही. मग हे टोटल अकरा आहे, त्यापैकी हे पाच किलोमीटर वजा केले तर इथून इथपर्यंत डिस्टन्स मिळेल. मग अकरातून जर पाच वजा केले तर सहा किलोमीटर आपल्याला इथून इथपर्यंतचा अंतर मिळेल. हे सहा मिळाले. ठीक आहे, आता बघा हे आठ कसे मिळतील, तर या ठिकाणी बघा हे टोटल डिस्टन्स अठरा आहे, म्हणजे हे टोटल डिस्टन्स किती असणार आहे, अठराच असणार की नाही. हे दहा आणि हे आठ, अठराच असणार. मग त्यापैकी बघा अठरापैकी हे जर दहा वजा केले तर आठ किलोमीटर या ठिकाणी राहतील, आहे की नाही. मग आता बघा ही एक बाजू आणि ही बाजू आपल्याला मिळाली, काढायची आहे ही बाजू. ठीक आहे, मग कशा पद्धतीने काढणार बघा, या ठिकाणी आपण नाव देऊन टाकू, हा ए, हा बी आणि हा सी पॉईंट. ओके, मग आता ही बाजू काढायची म्हणजे ए सी काढायचं आहे, कर्णाचा वर्ग, म्हणजे या ठिकाणी लिहू शकतो पायथागोरसचा प्रमेय, ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. आता ए बीचा वर्ग, ए बीची किंमत किती आहे आठ, मग आठ या संख्येचा वर्ग करावा लागेल, आठ आठ चौसष्ट येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर अधिकला अधिक लिहिलं, बी सी बघा बी सी किती आहे सहा किलोमीटर, मग या सहाचा वर्ग केला तर सहा सहा छत्तीस येईल. आता चौसष्ट आणि छत्तीसची करणार बेरीज, सहा चार दहाशे शून्य, हातचा एक, या ठिकाणी झाले चार आणि हे सहा किती होईल दहा, म्हणजे शंभर झाले. ए सीचा वर्ग मिळालेला आहे शंभर, आपल्याला फक्त ए सी पाहिजे, म्हणजे हा वर्ग कॅन्सल करावा लागेल. मग वर्ग कॅन्सल कशा पद्धतीने करणार, तर दोन्ही बाजूचा घ्यायचा आहे वर्गमूळ. मग या ठिकाणी घेतला आपण वर्गमूळ, ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात शंभर. आता बघा हे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले, राहिलं काय फक्त ए सी बरोबर शंभरचा वर्गमूळ दहा. मग आपल्याला ए सीच काढायचं होतं, किती आले दहा, दहा किलोमीटर या ठिकाणी आन्सर येईल. मग ए सी म्हणजेच कर्ण आहे ना.
आहे की नाही. मग दहा किलोमीटर ऑप्शन चारमध्ये बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ठीक आहे, काही अडचण नाही. ओके, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघायचा. मग बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. एक व्यक्ती सात किमी उत्तरेकडे चालून गेल्यावर तीन किमी पूर्वेकडे चालत गेला, नंतर दक्षिणेकडे तीन किमी चालत गेला तर तो मूळ स्थानापासून किती किलोमीटर अंतरावर आहे? बघा आता यावरून आपल्याला डायग्राम कशी तयार करायची बघा. सुरुवातीला एक वाक्य वाचायचं. एक व्यक्ती सात किमी उत्तरेकडे, आता बघा दिशा आली उत्तरेकडे, अंडरलाईन केलं, चालून गेल्यावर आता बघा सुरुवातीला सात किलोमीटर उत्तरेकडे जायचं आहे. मग आता बघा हा असेल त्याचा मूळ ठिकाण आहे की नाही, या मूळ पॉईंटवरून तो उत्तरेकडे जात आहे म्हणजे वरच्या दिशेला जात आहे. किती किलोमीटर? सात किलोमीटर. बघा इथून इथपर्यंत किती आहे? सात किलोमीटर अंतर असणार. ठीक आहे, सात किलोमीटर अंतर गेल्यावर तीन किलोमीटर पूर्वेकडे, आता बघा या ठिकाणी येऊन थांबला तो पूर्वेकडे म्हणजेच ही दिशा असणार आहे. बघा पूर्व दिशा आहे, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम लिहून घ्यायचं सुरुवातीला. पूर्वेकडे म्हणजे या दिशेला किती किलोमीटर? तीन किलोमीटर. बघा तीन किलोमीटर तो चालत गेला. नंतर दक्षिणेकडे तीन किलोमीटर चालला. आता बघा या पॉईंटवरून दक्षिणेकडे म्हणजे खालच्या दिशेला यावं लागेल, किती किलोमीटर? तीन किलोमीटर चालत गेला. तर तो मूळ स्थानापासून किती किलोमीटर अंतरावर आहे? आता बघा या ठिकाणी तो येऊन थांबला म्हणजे हा शेवटचा पॉईंट झाला त्याचा. आता बघा मूळ आणि शेवट यामधला आपल्याला अंतर काढायचं आहे. आता बघा यावरून सुरुवातीला आपल्याला हे अंतर माहीत पाहिजे आणि हा अंतर माहीत पाहिजे, तेव्हा आपण या ठिकाणचं अंतर काढू शकतो. मग हे अंतर कशा पद्धतीने काढणार बघा. आता तुम्हाला हा आणि हा डिस्टन्स बघा, ही रेष हे किती किलोमीटर आहे? तीन किलोमीटर. मग यामधला अंतर आणि यामधलं अंतर सेमच असणार की नाही? हे तीन किलोमीटर आहे तर हे पण किती असणार आहे? तीन किलोमीटरच असणार आहे. ओके, मग आपण सुरुवातीला या ठिकाणी पॉईंट देऊन टाकू. बघा याला ए पॉईंट दिलं, याला बी आणि याला सी पॉईंट देऊन टाकलं. ठीक आहे, बघा बी सी मिळाले तीन किलोमीटर. मग आता बघा बी आणि ए पॉईंट काढता येईल आता. बघा हे जे दिलेलं आहे अंतर, बघा हा अंतर तीन किलोमीटर आहे, तर मग इथून इथपर्यंतचं अंतर पण तीनच किलोमीटर असणार आहे की नाही? हा पण अंतर किती असणार आहे? तीनच किलोमीटर असणार आहे. मग आता बघा इथून इथपर्यंतचं अंतर कशा पद्धतीने काढणार? हे टोटल डिस्टन्स सात किलोमीटर आहे, त्यापैकी इथून इथपर्यंत तीन किलोमीटर आहे. मग इथून इथपर्यंत किती किलोमीटर येईल? चार किलोमीटर येईल, आहे की नाही? हे चार आणि तीन सात टोटल की झालं की नाही? आता बघा बी सी मिळालेला आहे, ए बी मिळालेला आहे. आता ए सी काढू शकतो आपण, कारण विचारलं मूळ आणि शेवट स्थानामधलं अंतर काढा. मग हे कशा पद्धतीने काढणार? आपल्याला पायथागोरसचा प्रमेय माहीत आहे, ए सीचा वर्ग अधिक ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग आहे की नाही? ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग माहिती आहे. मग या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. बघा या पायथागोरसच्या प्रमेयावरूनच आपल्याला सर्व उत्तर प्रश्नाचे उत्तरं काढता येते. बघा आता ए सीचा वर्ग काढायचा आहे, मग आता यांची किमती ठेवून देऊ. बघा ए बीचा वर्ग किती आहे चार, मग या चारचा वर्ग जर केला तर किती येईल चार चौक सोळा अधिक बी सी. बघा बी सी किती आहे तीन, मग त्याचा वर्ग आहे म्हणजे तीनचा वर्ग केल्यावर किती येईल नऊ. आता यांची करणार बेरीज, सोळा अधिक नऊ केले तर किती येणार पंचवीस. हे पंचवीस काय मिळालं ए सीचा वर्ग. आता हे वर्ग कॅन्सल करायचं आहे म्हणजे काय करावं लागेल, दोन्ही बाजूचा वर्गमूळ घ्यावं लागेल. मग या ठिकाणी लिहिलं मी वर्गमुळात ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात पंचवीस. आता बघा हे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले, राहिलं काय ए सी बरोबर पंचवीसचा वर्गमूळ पाच येतो. मग आता बघा हे कर्ण मिळालं किती पाच किलोमीटर, हेच विचारलं होतं आपल्याला, किती आले पाच किलोमीटर. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. ओके, आता क्लिअर झालं मित्रांनो. अशाच पद्धतीने आपल्याला प्रश्नाचे करेक्ट उत्तर काढता येतो. ओके, आता बघूया पुढचा प्रश्न. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला म्हणजेच घंटेच्या बटनला प्रेस करायचं आहे, कारण येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज व्हिडिओज पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, ट्रिक्सने आणि पूर्ण डिटेलमध्ये आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज शिकायला मिळणार आहे. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि जेवढे काही विद्यार्थी मित्र हा व्हिडिओ बघत आहे त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण दररोज तुम्हाला या ठिकाणी अंकगणित प्लस बुद्धिमत्ता फ्रीमध्ये शिकायला मिळत आहेत. ठीक आहे, तर चला पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघूया. बघा, एक व्यक्ती तेहतीस किलोमीटर पूर्वेकडे चालत गेल्यावर छप्पन किलोमीटर उत्तरेकडे चालत गेला तर तो मूळ स्थानापासून किती किलोमीटर अंतरावर आहे. बघा यावरून आपल्याला डायग्राम बनवायचे प्रश्नावरून. बघा एक व्यक्ती पूर्वेकडे, दिशा आली अंडरलाईन केलं, चालत गेल्यावर पहिला वाक्य आहे लिहून घेऊ. बघा एक व्यक्ती पूर्वेकडे तेहतीस किलोमीटर, मग बघा या ठिकाणी तो मूळ स्थानावर असेल, हा आहे त्याचा मूळ ठिकाण. पूर्वेकडे म्हटल्यावर सुरुवातीला अशी दिशा लिहून टाकायची, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम. आता इथून पूर्वेकडे म्हणजेच या दिशेला जाणार तो किती किलोमीटर, तेहतीस किलोमीटर चालत गेला. त्याच्यानंतर छप्पन किलोमीटर उत्तरेकडे, बघा पुन्हा दिशा आली, आता या ठिकाणी आहे तो उत्तरेकडे म्हणजेच वरच्या दिशेला जावं लागेल, किती किलोमीटर छप्पन, बघा छप्पन किलोमीटर लिहून टाकलंय, या ठिकाणी येऊन थांबला. आता तो मूळ स्थानापासून किती किलोमीटर अंतरावर आहे, मग हा तो हा जो आहे त्याचा शेवटचा पॉईंट असणार आहे, हा आहे मूळ आणि शेवट यामधला अंतर विचारलंय. ठीक आहे, मग आता काय करायचं बघा या ठिकाणी आपल्याला पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे. ओके, कशाचा, पायथागोरसचा प्रमेय. बघा या ठिकाणी लिहून घेऊ आपण, काय आहे तर ए सीचा वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग या ठिकाणी लिहून घेणार, ए सीचा वर्ग बरोबर. आता ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, मग या ठिकाणी लिहिणार ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. कर्णाचा वर्ग कधीही घ्यायचा आहे, त्याच्याबरोबरमध्ये या दोन बाजूच्या वर्गाची बेरीज करायची. मग आता या ठिकाणी किमती ठेवून टाकू. ए बीचा वर्ग म्हणजेच तेहतीसचा वर्ग लिहावा लागेल आपल्याला. ओके, तेहतीसचा वर्ग किती? तेहतीसचा वर्ग येतो मित्रांनो एक हजार एकोणनव्वद. किती? एक हजार एकोणनव्वद अधिक त्याच्यानंतर बी सीचा वर्ग म्हणजे छप्पनचा वर्ग, छप्पनचा वर्ग येतो मित्रांनो तीन हजार एकशे छत्तीस, तीन हजार एकशे छत्तीस. आता यांची करणार बेरीज. ओके, यांची बेरीज येईल चार हजार दोनशे पंचवीस. हे काय आहे तर ए सीचा वर्ग याची बेरीज आहे. फक्त आपल्याला ए सी पाहिजे. मग काय करावं लागेल, दोन्ही बाजूचे वर्गमूळ घ्यावं लागेल. मग या ठिकाणी वर्गमुळात ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात चार हजार दोनशे पंचवीस. आता बघा हे वर्ग वर्गमूळ कॅन्सल होतील, ए सी शिल्लक राहतील. आता चार हजार दोनशे पंचवीस हे कशाचा वर्ग वर्गमूळ आहे तर मित्रांनो पासष्टचा वर्गमूळ आहे. ठीक आहे, कशाचा आहे? चार हजार दोनशे पंचवीस हे पासष्टचा वर्गमूळ आहे. मग आपल्याला ए सी पाहिजे होतं, म्हणजेच हा डिस्टन्स किती किलोमीटर मिळाले? पासष्ट किलोमीटर मिळालेला आहे. बघा ऑप्शन दोनमध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मिळालेलं आहे. समजलंय सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा, सोबतच घंटेच्या बटनला प्रेस करा. ठीक आहे, आता भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.